रामराम शेतकरी मित्रांनो, आता पेरणीपूर्वची तयारी बरेच शेतकऱ्यांची झालेली आहे आणि मान्सूनची चाहूलसुद्धा आपल्याला लागली आहे. मोठ्या प्रमाणात मान्सूनपूर्व पावसाचं प्रमाण आपल्या राज्यामध्ये आलेलं आहे आणि यावर्षी मान्सूनचं प्रमाण समाधानकारक आहे असा इशारासुद्धा किंवा अंदाजसुद्धा आपल्याला मिळाला आहे. आपण या खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या उत्पादनाबरोबरच तुरीचंसुद्धा उत्पादन घेतो. तूर हे आपलं प्रमुख आंतरपीक आहे आणि काही शेतकरी प्रमुख पीकमधूनसुद्धा तुरीची लागवड करत असतात. मागील 5 ते 7 वर्षापासून तुरीचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर कमी झालेलं आहे आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात तुरीला भावसुद्धा मिळाला होता. यावर्षी तुरीचं उत्पादन हे कशा प्रकारे जास्त प्रमाणात होईल यासाठी आपण नक्कीच व्यवस्थापन आणि नियोजन करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुरीचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेण्यासाठी खत व्यवस्थापन. नमस्कार मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच आपल्याला कृषीविषयक वेळोवेळी माहिती मिळत राहील. मित्रांनो, तुरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपल्याला तुरीची लागवड, पेरणीपूर्व नियोजन आणि पेरल्यानंतर खत व्यवस्थापन करणं हे महत्त्वाचं आहे. जर आपण तुरीला व्यवस्थापन वेळच्या वेळी केलं आणि व्यवस्थित केलं तर आपल्या तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढू शकते. त्यासाठी पेरणीपूर्व कोणतं खत दिलं पाहिजे? आता आपण बघू तूर खत नियोजन. यामध्ये पेरणीपूर्व खत, पेरणीबरोबर खत, सल्फरचा वापर, बोरांचा वापर, शेंडा खुडणी, NPK, micronutrient, कीटकनाशक, बुरशीनाशक, मिक्स फवारणी या सर्व गोष्टीचा सारासार विचार करून आपल्याला तुरीचं खत नियोजन हे करावं लागणार आहे. या सर्व बाबीचा आपल्या उत्पादन वाढीवर परिणाम होतो, त्यामुळे या बाबीचा आपल्याला नियोजनपूर्वक व्यवस्थापन करून तुरीच्या लागवडीमध्ये वापर करावा लागणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपल्याला तुरीचं उत्पादन हे वाढावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीचं उत्पादन वाढवण्यासाठी तूर खत व्यवस्थापन करणं हे गरजेचं आहे. त्यासाठी पेरणीपूर्व आपल्याला आपल्या शेतामध्ये 8 ते 10 गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत हे व लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला तूर पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर तूर पेरणीबरोबर सुद्धा आपल्याला खताचा वापर करावा लागणार आहे. यामध्ये आपण 10 26 26, 12 32 16, 14 35 14 एकरी प्रति एक बॅग एकरीमध्ये आपण वापरू शकतो. पैकी आपल्याला एक बॅग द्यायची आहे. पेरणीबरोबर कोणत्याही पिकाला खतं देणं हे खूप गरजेचं असतं. त्यामध्ये 10 26 26 असो, 12 32 16 असो, 14 35 14 असो, यापैकी आपण कोणतेही खत देऊ शकतो. आता आपण जर पेरणीबरोबर खत दिलं तर हे या खताची लागू मात्रा ही 25 ते 35 दिवसानंतर होत असते. त्यामुळे पेरणीबरोबरच आपल्याला खत देणं हे गरजेचं असते. त्यामुळे आपण तुरीबरोबर खत जर पेरलं, जसं की 10 26 26, 12 32 16, 14 35 14, तर या खतांना लागू होण्यास 25 ते 35 दिवस लागतात आणि तेव्हाच आपली पिकाची वाढ होण्याचा कालावधी असतो आणि त्या कालावधीमध्ये जर पोषक द्रव्ये जर आपल्या पिकांना मिळाले तर मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाची वाढ होऊ शकते. या उलट जर आपण पेरणी झाल्यानंतर खत दिलं तर त्या खताला लागू होण्यासाठी 25 ते 35 दिवस लागतील. म्हणजे पेरणीपासून त्या पिकाला जो वाढीचा काळ असतो त्या काळात खतं मिळणार नाहीत आणि ज्या काळात गरज नाही त्या काळात त्या खताची मात्रा त्या आपल्या पिकांना लागू होईल आणि ते आपल्या काहीच उपयोगाचं नसणार आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाला पेरणीबरोबर खत देणं हे गरजेचं आहे आणि यामुळे आपल्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यतासुद्धा आहे आणि याचमुळे आपलं उत्पादनसुद्धा वाढत आहे. आपण सल्फरचा वापर कांदा, सोयाबीन, कपाशी या पिकामध्ये सुद्धा बरोबर खत सल्फरचा वापर आपल्याला तुरीमध्ये सुद्धा करायचा आहे. किलो प्रति एकर या प्रमाणात वापर करायचा आहे. सल्फरच्या वापरामुळं कडधान्य पिकामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढत असताना यामुळे आपलं उत्पादनसुद्धा वाढ होण्यास मदत होते. मित्रांनो, सल्फरच्या वापरामुळं तुरीचे दाणे टपोरे होण्यास मदत होते. तुला मोठ्या प्रमाणात फुलं येण्यासाठी आपण पेरणीबरोबरच किलो प्रति एकर या प्रमाणात बोरॉनचा वापर जे याने मोठ्या प्रमाणावर फुलं लागण्यास मदत होते. उत्पादन घेण्यासाठी तूर पिकाचा शेंडा खुडणं हे आहे आणि मोठ्या प्रमाणात आता राज्यातील शेतकरी वर्ग तुरीचा शेंडा खुडणी करत आहे. फुटवे पाहिजे असतात त्या पिकाचे आपण शेंडे करू शकतो आणि त्याचमुळे तुरीचे सुद्धा शेंडे आपण खोडणी करू शकतो.
त्यामध्ये आपण पहिल्यांदा 25 ते 30 दिवसामध्ये शेंडा खुडणी करू शकतो. तर दुसरी शेंडा खुडणी आपण 35 ते 45 दिवसामध्ये करू शकतो आणि आपण 55 ते 60 दिवसामध्ये करतो.
या प्रकारे जर आपण तुरीचा शेंडा खुडणी या नियोजनाप्रमाणे केला तर मोठ्या प्रमाणात तुरीच्या ब्रँचेस वाढणार आहेत आणि आलेल्या ब्रँचेसवर मोठ्या प्रमाणात आपल्याला शेंगाचं प्रमाणसुद्धा मिळणार आहे आणि त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीचे उत्पादन हे वाढणार आहे. म्हणजेच शेंडा खुडणी ही शेतकऱ्यासाठी आणि तुरीसाठी सुद्धा लाभदायक आहे. तूर पिकाचे भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपल्याला फवारणीचं नियोजन करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या फवारणीमध्ये आपण विद्राव्य खते, NPK water soluble fertiliser बरोबर मायक्रोन्यूट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य या फवारणीबरोबर आपण कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांचासुद्धा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी कधी घेतली पाहिजे? वाढीच्या सुरुवातीला आपण तुरीची पहिली फवारणी घेतली पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण तुरीचा शेंडा खुडतो त्याच्या 2 ते 3 दिवसानंतर आपण तूर फवारणी केली पाहिजे. ती आपण या प्रकारे करायला हवी. यामध्ये 19 19 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक M 45 30 gram अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली हे याचं मिक्स करून प्रति 15 लिटर पाण्यात आपण याची फवारणी करू शकतो. जर फवारणी केली तर मोठ्या प्रमाणात आपल्या तुरीला साईड ब्रँच किंवा फांद्याची निर्मिती होण्यास मदत होते. या फवारणीच्या माध्यमातून झाडाला मायक्रोन्यूट्रनच्या माध्यमातून अधिकचं पोषण मिळेल. बुरशीनाशक वापरल्यामुळं बुरशीनाशकाचं काम होईल आणि झिंक बेस असल्यामुळं पिकाला काळोख येण्यास मदत होईल. त्यामुळे कोणत्याही रोगास लढण्यासाठी आपली तूर ही सशक्त होईल. मध्ये कीटकनाशक वापरल्यामुळे भविष्यात तुरीवर अळीचा प्रादुर्भाव होणार नाही. ज्या स्टेजमध्ये आपण फवारणी केली त्या स्टेजमध्ये अळीचा हा संपूर्ण नाश होईल.
यानंतर आपल्याला तुरीची दुसरी फवारणी करायची आहे. ही दुसरी फवारणी आपल्याला जेव्हा तुरीला फुलाची सुरुवात होईल तेव्हा करायची आहे. यामध्ये आपण 12-61-0 150 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक 22 टीन 30 ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति लिटर 15 लिटर पाण्यात या.
अखेर मित्रांनो, तुरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी झाल्यानंतर तिसरीसुद्धा फवारणी करायची आहे.
तुरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी झाल्यानंतर तिसरी फवारणीसुद्धा करायची आहे. ही फवारणी आपल्याला जेव्हा फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होते त्या स्टेजला आपल्याला करायची आहे. यामध्ये आपण 0-52-34 150 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक साप 30 ग्रॅम अधिक प्रोक्लेम 8 ग्रॅम किंवा फेम 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यात घेऊन आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे.
आपण कीटकनाशकामध्ये प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक वापरू शकता. किडीचा प्रादुर्भावसुद्धा होणार नाही आणि त्याचमुळे ज्या येणाऱ्या शेंगा आहेत त्या किडीयुक्त होतील, म्हणजेच आपलं उत्पादन वाढण्यासाठी तेव्हासुद्धा आपल्याला मदतच होणार आहे. त्यामुळे या फवारणीचं आपण वेळेत नियोजन करावं आणि शेंगा खुडणीच्या 2 ते 3 दिवसानंतर वरीलप्रमाणे फवारणीही करावी.
0-52-34 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक साप 10 30 ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यात वापरू शकतो.
आपण ह्या 3 फवारण्या सांगितल्या आहेत आणि ह्या खर्चिक नसून एकदम स्वस्त आहेत आणि ह्या जर आपण वापरल्या तर नक्कीच आपल्या तुरीच्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ होण्यास मदत होईल. त्यामुळे आपण यावर्षी नक्की ह्या फवारण्या वापरून तुरीचं उत्पादन वाढतं का नाही हे आपण प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. मित्रांनो, यावर्षी आपण नक्कीच याप्रमाणे थोड्याफार तुरीचं का होईना नियोजन करून पहा. जर आपल्याकडे क्षेत्र जास्त असेल तर नक्कीच आपण 1 ते 2 एकर क्षेत्रफळावर वरील प्रकारे जर नियोजन केलं आणि जर खत व्यवस्थापन आणि फवारणी केली तर उत्पादनात नक्कीच वाढ होईल, याचा आपण प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. मित्रांनो, या प्रकारे आपण भरघोस उत्पादन घेण्यासाठी तुरीचं खत व्यवस्थापन हे केलेलं आहे. यामध्ये आपण फवारणीला सुद्धा मोठ्या प्रमाणात महत्त्व हे दिलेलं आहे, कारण तुरीचं उत्पादन वाढण्यासाठी फवारणीसुद्धा करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या प्रकारे नक्कीच आपण यावर्षी खत व्यवस्थापन करावे आणि तुरीचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात घ्यावे. मित्रांनो, तुरीचे खत व्यवस्थापन याविषयी माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर Active Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय.